लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. देशमुखांच्या इथे मीडियावाले येतात तर रिपोर्टर पार्थला बोलतात, तुमच्या बायकोचं तुमच्या भावासोबत अफेअर आहे हे कळल्यावर तुम्हाला कसं वाटतंय? तर दुसरा रिपोर्टर बोलतो, तुमचा भाऊ इतक्या दिवस तुमचा विश्वासघात करत होता हे कळाल्यावर सुद्धा तुम्ही एकाच छताखाली कसे राहू शकतात? मीडियाच्या या बोलण्यावर मानिनी, पार्थ आणि जीवा हे सर्वच खूप थक्क होतात. त्यांना त्यांच्या प्रश्नाची काय उत्तरे द्यावी हेच समजत नाही. तर दुसरीकडे मोहितेंच्या घरी महिला आयोगाच्या काही महिला आलेल्या असतात. काव्या दरवाजा उघडताच त्या महिला पटापट आत आत येऊ लागतात. त्यातली एक महिला बोलते, सभ्य समाजाच्या तोंडावर काळिंबा फासणाऱ्या पोरीशी कशाला बोलत बसताय, हिच्या तोंडाला काळं फासा. त्यावर दुसरी महिला काव्याच्या तोंडाला काळं फासण्यासाठी पुढे येते. काव्या खूप घाबरते, ती त्यांचा विरोध करू लागते, पण त्या महिला काही ऐकायला तयार नसतात. तेवढ्यात नंदिनी पुढे येते आणि काळं फासण्यापासून थांबवते. तर येणाऱ्या भागात नंदिनी त्या महिलांची बोलती कशा प्रकारे बंद करणार हे येणाऱ्या भागातच समजणार आहे. तर असेच मालिकेचे डेली अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.